चित्रामध्ये काय दिसते आपल्याला? मेणबत्ती आहे आणि असा हात वर केलेला आहे, बोट बोटासमोर ते केलेलं आहे. याने काय होईल? याने बोट जळेल, म्हणजे स्वतःच्या हाताने स्वतःला इजा होईल. मग आपण असं बऱ्याचदा करतो, जर झगडा चालू असला कुठं तर आपण जाऊन सोडवायचा प्रयत्न करतो. मग चांगल्या लोकांचा झगडा असेल तर ठीक आहे, सोडवावा, पण जर लफंटर लोकांचा झगडा असेल त्यात पडू नये. आपल्या शहरामध्ये इकडे तिकडे खून सुद्धा होतात, म्हणून मग एखाद्या झगड्यामध्ये पडणं, स्वतःलाच आपल्याला ट्रबलमध्ये टाकणं. मग असा पेपरला प्रश्न आला होता, My father burned his finger by interfering in his neighbour's affair. नेबरचा झगडा चालू होता, माझ्या बाबा गेले आणि त्यांच्या झगडा तो उलटला, म्हणजेच got himself into trouble, स्वतःलाच एखाद्या अडचणीत टाकणे. म्हणजे एखादं वाक्य घेऊ आपण, She had invested in excessively in stock and got her fingers burned when market collapsed, जसं आता होत आहे आपल्या भारतामध्ये.